साप्ताहिक राशी भविष्य 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते आपण या भागात बघणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष राशी हा संपूर्ण आठवडा व्यस्त राहील. अडकलेले व्यवहार तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. उंच पदांवर असलेले लोक त्यांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडतील. इतरांच्या आनंदाने तुम्हाला खूप समाधान मिळेल. तुम्हाला मित्र आणि सहकार्याकडून पाठिंबा मिळेल. नातेसंबंधांना पुन्हा उन्नत करण्याची आवश्यकता आहे. तुमचा जोडीदार प्रवास करण्याची इच्छा व्यक्त करू शकतो. जर तुम्ही परदेशात सहलीची योजना आखत असाल तर या आठवड्यात शक्यता अत्यंत अनुकूल आहे. रविवार आणि मंगळवार हे महत्त्वाच्या कामासाठी योग्य दिवस असतील. दिवाळीच्या दिवशी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शंख वाजवा आणि घंटा वाजवा, हा एक उपाय सांगितलेला आहे. दुसरी राशी वृषभ. वृषभ ही रास चंद्राची. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. कामावर तुमचे लक्ष केंद्रित राहील आणि यासाठी तुमचे कौतुक होईल. नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. तुम्हाला प्रलंबित निधी मिळेल, यामुळे तुमच्यात सकारात्मक ऊर्जा येईल. अविवाहित लोक लग्न करू शकतात. तुम्हाला अनुभवी व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. तुमच्या जोडीदाराचे मनोबल उंच राहील. लोक तुमचा सल्ला घेण्यास आनंद घेतील. सोमवार ते गुरुवार हा काळ खूप चांगला असेल. दररोज तिळाच्या तेलात 2 लवंग टाकून hanumanjiची आरती करावी, त्याने तुम्हाला अवश्य लाभ होईल. तिसरी रास मिथुन. हा आठवडा नवीन सुरुवात करण्यासाठी उत्तम काळ असेल. चित्रपट उद्योगाशी संबंधित असलेल्यांना हा एक उत्तम काळ वाटेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. कामाचा मोठा ताण असूनही तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुम्ही विवेक आणि समजूतदारपणा दाखवाल. सर्जनशील कामात तुमची आवड वाढेल. लोक तुमच्या कल्पकतेमुळे आणि विचारशीलतेने खूप प्रभावित होऊ शकतात. आठवड्याचे शेवटचे 2 दिवस अत्यंत आनंददायी असतील. गाईला हिरव्या भाज्या खाऊ घाला आणि तिची पूजा करा. कर्क राशी ही चौथी रास. तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले असाल. कुटुंबातील वातावरण सामान्य असेल. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. व्यवसायात तुलनेने वाढ होईल. तुमचा मूड अत्यंत सकारात्मक असेल. तुमच्या मुलांना त्यांच्या कारकिर्दीत उल्लेखनीय यश मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. लपलेले शत्रू कमकुवत होतील. तुम्ही नवीन व्यवसायाची योजना आखू शकता. आठवड्याच्या शेवटी तुम्ही परदेश दौऱ्याची योजना आखू शकता. रविवार आणि सोमवार हे विशेषतः शुभ दिवस आहेत. लक्ष्मी देवीला गुलाबाचा सुगंध अर्पण करा आणि श्रीसुक्ताचा पाठ करा. पाचवी रास सिंह.
आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. व्यवसायात तुम्हाला नवीन ऑर्डर मिळू शकतात. प्रशासनात काम करणाऱ्यांना आठवडा खूप चांगला जाईल. काही समस्या उद्भवू शकतात ज्या तुम्ही सोडवू शकाल. तुम्ही कुटुंबातील सदस्यांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवाल. लोकांचा तुमच्यावरील विश्वास वाढेल. तुम्ही प्रेमपूर्ण वैवाहिक संबंधाचा आनंद घ्याल. शेअर बाजारातून तुम्हाला पैसे मिळतील. मंगळवार आणि बुधवार विशेषतः शुभ असतील. दररोज घरात शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा. सहावी रास कन्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या समजून घ्याव्या लागतील. प्रभावशाली लोकांशी संबंध दृढ होतील. मित्र आणि कुटुंबांसमोर तुमचे विचार व्यक्त करा. घरात आनंददायी वातावरण राहील. तुमचा स्वभाव अत्यंत सौम्य असेल. दूरच्या ठिकाणी प्रवास करणे शक्य आहे. वरिष्ठांशी मतभेद असूनही तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या बैठकीत सहभागी होऊ शकता. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध ठेवा. रविवार, शुक्रवार आणि शनिवार हे शुभ दिवस असतील. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला मुलीला कपडे आणि मिठाई द्या. या आठवड्यात तुला राशी. या आठवड्यात तुम्हाला जुने मित्र आणि प्रियजन भेटू शकतात. कामावर तुमची प्रशंसा होईल. तुम्ही तुमच्या क्षमता आणि प्रतिभा विकसित करण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळेल. तुम्ही परदेश दौऱ्याची योजना आखू शकता. तुमच्या प्रेम संबंधांमध्ये प्रेमाचे वातावरण असेल. तुम्हाला काही भेटवस्तू मिळू शकतात. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल. तुम्ही दूरच्या ठिकाणी सहलीची योजना आखू शकता. सोमवार आणि शनिवार शुभ दिवस असतील. संध्याकाळी भगवान शिव आणि भगवान विष्णूच्या मंदिरात तुपाचा दिवा लावावा. आठवी रास वृश्चिक. तुम्हाला एका महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहण्याची संधी मिळेल. नवीन नातेसंबंध सुरू होऊ शकतात. अविवाहित लोकांसाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या कठोर परिश्रमाचे सकारात्मक परिणाम मिळतील. व्यवसायासाठी परदेश प्रवास करण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करू शकता. कुटुंबात तुमचा आदर वाढेल. नवीन भागीदार तुमच्या व्यवसायात सामील होऊ शकतात. घरात आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. तुमची प्रतिभा लोकांसमोर व्यक्त होईल. रविवार आणि शनिवार खूप शुभ दिवस असतील. ब्राह्मणांना गुळापासून बनवलेले पदार्थ दान करा. धनुरास ही नववी रास. आठवड्याचा पहिला भाग विशेषतः शुभ राहील. तुमचे आरोग्य चांगले राहील. शेअर बाजाराशी संबंधित लोकांना आर्थिक फायदा होऊ शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबांसह पिकनिकला जाऊ शकता. तुमचा व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही नवीन रणनीतीवर काम करू शकता. काही धार्मिक श्रद्धांवरील तुमचा विश्वास सुदृढ होईल. तुम्ही सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. मित्र तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतील. नोकरी करण्याचे उत्पन्न वाढू शकते. देवी लक्ष्मीला 5 पिवळ्या कवड्या आणि 5 गोमती चक्र अर्पण करा. नंतर त्या पिवळ्या कापडात गुंडाळा आणि तुमच्या लॉकरमध्ये ठेवा. मकर राशी ही दहावी रास. आठवड्याची सुरुवात उत्तम राहील. तुमच्या विरोधकांना अपमानित करण्याची संधी तुम्हाला मिळेल. कुटुंबांसाठी आठवडा महत्त्वाचा असेल. शनिग्रहावर गुरुची दृष्टी फायदेशीर ठरेल. तुम्ही पैसे कमवाल आणि सन्मानही मिळवाल.
कोणाच्या मदतीशिवाय तुम्ही मोठा नफा मिळवू शकाल. मित्रांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकेल. भविष्यासाठी नियोजन करण्यासाठी आठवडा चांगला आहे. प्रेमसंबंध गोड राहतील. सोमवार ते गुरुवार हा काळ खूप चांगला राहणार आहे. आदित्य हृदय स्तोत्राचा रोज पाठ करा. कुंभराशी, 11वी रास. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत वेळ घालवाल. विवेकाने वागणे योग्य राहील. तुम्हाला लोकांचे नेतृत्व करावे लागू शकते. समाजात तुमचे कौतुक होईल. तुमचे तुमच्या सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध राहतील. करिअरशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. तुमच्या मुलाची प्रगती तुम्हाला खूप आनंद देईल. गुरुवार ते शनिवार हे शुभ दिवस असतील. दररोज तुळशीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. मीन राशी ही 12वी आणि अखेरची रास. तुम्ही नवीन करिअर पर्यायांचा विचार कराल. हा काळ तुमच्यासाठी परिवर्तनकारी ठरू शकतो. सकारात्मक विचारांच्या प्रभावाखाली राहा. तुम्ही संपूर्ण आठवडा व्यावसायिक कामांमध्ये व्यस्त असाल. तुमच्या मुलाच्या करिअरबद्दल तुम्हाला आत्मविश्वास असेल. कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. तुम्ही तुमच्या भौतिक सुखसोयी वाढवण्याच्या योजना बनवाल. तुमच्या चांगल्या कर्मावर विश्वास ठेवा. अडकलेल्या मालमत्तेच्या बाबी सोडवल्या जाऊ शकतात. विद्वान म्हणून तुमचा आदर वाढेल. रविवार आणि शनिवार हे शुभ दिवस ठरतील. दररोज दोनदा hanuman चालीसा पठण करा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. astrology लर्न अँड हे माझे व्हिडिओज बरेच प्रदर्शित झाले आणि खूप चांगले चालले आहेत, ते तुम्ही अवश्य बघा. त्यातून तुम्हाला अवश्य ज्योतिषाचे ज्ञान मिळेल. Awadhut Research YouTube channel नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. Wish you all a very happy Diwali, safe Diwali. Thank you. धन्यवाद.